उन्हाळ्याची चाहूल लागताच जयसिंगपुरात कलिंगड दाखल. 20 रुपयापासून 150 रुपयेपर्यंत कलिंगडचे दर. जानेवारी संपून फेब्रुवारी महिन्याला सुरुवात झाली असून उन्हाच्या झळा जाणू लागल्या आहेत. उन्हाळ्यामध्ये शरीरातील गारव्यासाठी कलिंगड हे एकमेव फळ आहे. जयसिंगपुरात सध्या कलिंगडची आवक मोठ्या प्रमाणात झाली असून नागरिक कलिंगड खरेदी करण्यासाठी गर्दी करत आहेत.
अलीकडच्या काही वर्षामध्ये हवामानाच्या बदलामुळे उन्हाळा अधिक तीव्र बनत चालला आहे. उन्हाळ्यामध्ये 32 पासून 40 अंश सेल्सिअसपर्यंत तापमानात वाढ होत असल्याने नागरिकांचा शीतपेयाबरोबरच कलिंगड खरेदी करण्यासाठी अधिक कल दिसतो. सध्या जयसिंगपूर बाजारपेठेत कलिंगडाची विक्री मोठ्या प्रमाणात होत असून 20 रुपयांपासून 150 रुपयांपर्यंत कलिंगडाची विक्री होत आहे. तर 20 रुपये प्लेट कलिंगड खाण्यासाठी मिळत आहेत. एकंदरीत उन्हाळ्याची चाहूल लागताच शीतपेयांबरोबर कलिंगड जयसिंगपूरच्या बाजारपेठेत व प्रमुख मार्गावर विक्री होताना दिसत आहेत.
मी जयसिंगपूरमधील कलिंगड विक्रेता फारुख बागवान. आता सध्या उन्हाळा सुरू झाल्याने कलिंगड घ्यायची लोकांची कल वाढलेला आहे आणि 20 रुपयेपासून 80, 100, 150पर्यंत कलिंगड चालू आहे.
महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, जयसिंगपूर.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.